बालपण काय एकदम ज्याला काय म्हणतो अठराविश्व दारिद्र्यच होतं घरात. त्याच्यामुळे त्या साधारणपणे आम्ही शाळेच्या सुट्ट्या लागल्या की ब्रेड विकायचं, खरबुरे विकायचं. आणि दहाव्या वर्गात तर म्हणजे पैशाअभावी ट्युशन पण नाही लावता आली.
नमस्कार, मी देवनाथ गन्नाटे आणि आपण बघत आहात खबरबात पॉडकास्ट. आजच्या या विशेष भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष संजय गाते आपल्या सोबत आहेत.
वडील जिनिंग प्रेसिंगमध्ये नोकरीला होते. ते सहा महिने चालायचं जिनिंग प्रेसिंग, सहा महिने बंद असायचं. आणि आई आमचे ते कुंभार काम करायची, राजणं, कुंड्या, आणि आम्ही माठाचा माल विकत घेऊन विकायचं दर सोमवार बाजारात.
तर तेव्हा असं वाटायचं की आपण काही माती कामात गेलो पाहिजे वगैरे, माती काम ते काही वेगळं असं.
नाही करायचो ना मी, मी मूर्त्या करायचो ना मी.
अच्छा. ओके.
दोन हजार सातपर्यंत साधारणपणे, नाही दोन हजार हो सातपर्यंत मी मूर्त्या स्वतः करायचो. एक चाळीस पन्नास मूर्त्या करायचं, कारण मी बँकेत नोकरीला असल्यामुळे जेवढा वेळ मिळायचा संघाच्या कामातून वगैरे, तर एक गणपतीच्या मूर्त्या, दिवाळीच्या लक्ष्मीच्या मूर्त्या ह्या करत होतो मी.
हां. बँकेत कुठलं?
वर्धा नागरी बँकेत नव्याण्णवला लागलो मी, पण दोन हजार सोळा नंतर काही बँकेत जाण्याचा योगच नाही आला.
शालेय शिक्षण कसं झालं मग?
शालेय शिक्षण कसं झालं की दहावी मी पहिल्यांदा फेल झालो, दोन विषय राहिले होते, इंग्रजी आणि गणित. मग नंतर अकरावी परत पास झालो सप्लिमेंटरीमध्ये. आणि मग अकरावी बारावी केलं. बारावीमध्ये पास झाल्यानंतर मग थोडं आम्हाला इंग्लिश कोचिंग वगैरेचा अभ्यास करून मग ट्युशन्स वगैरे घ्यायला लागलो मी फर्स्ट इयरपासून. मग first year, second year, final हे ट्युशन घेऊन शिक्षण केलं.
तुम्ही घ्यायचे ट्युशन?
हां, मी घेत होतो ट्युशन पाचवी ते दहावी.
अच्छा. इंग्रजी चांगला होता त्यावेळी तुमचं?
इंग्रजी चांगलं होतं माझं, बी ए इंग्लिश लिटरेचर आहे.
ओके. ओके. तर म्हणजे शिकवणीतून जे काही पैसे मिळतील त्याचा तो शिक्षणासाठी वापर करेल.
हां, त्यातून मग ते सगळं. हां.
पुढे काय शिकायचं असं होतं?
आणि दहावी तर मी दहावी अकरावी म दहावी अकरावी बारावी तर मी पेपर वाटले ना.
अच्छा, दहावीत असताना. तर काय पैसे मिळायचे तेव्हा?
ऐंशी रुपये महिना.
अच्छा, ऐंशी रुपये महिना मिळायचा.
<chuckles>
आणि हे जेव्हा शिकत असताना आणि दोन पैसे कमवत असताना आपलं तुमचं काही असं ध्येय होता का की पुढे मोठं झाल्यानंतर आपल्याला ही नोकरी करायची आहे किंवा अधिकारी व्हायचं आहे असं वगैरे काही?
नाही, असं वगैरे नाही. माझी इच्छा होती प्राध्यापक व्हायची, कारण ते ट्युशन वगैरे घेत होतो. आणि इंग्रजी आणि माझं पॉलिटिकल सायन्स खूप चांगलं होतं. म्हणजे बारावीत मी बोर्ड हायेस्ट होतो पॉलिटिकल सायन्समध्ये.
अच्छा. अच्छा.
नागपूर बोर्ड हायेस्ट होतो मी <chuckles>
ओके. राज्यशास्त्रात.
राज्यशास्त्रामध्ये. हम्म.
मग तेव्हा काय वाटलं मग प्राध्यापक व्हावं?
वा वा व्हायचं, पण ते काय झालं, ते घरी तीन बहिणी, त्याचं लग्नाचा विचार होता ना मागे, त्यामुळे कुठेतरी बाबा आधी नोकरी शोधून घ्यावं.
ओके. लहान होत्या बहिणी की मोठ्या होत्या?
लहान होत्या ना माझ्या.
तुमच्यापेक्षा लहान होत्या. आणि तुम्ही भाऊ एकच होते?
मी एकटाच.
ओके. तर या सगळ्यांचं अ, सगळं होतं हे.
हां, त्याच्यामुळं मग नोकरीसाठी म्हणून मग हे परिवार क्षेत्रातली बँक होती आपली, वर्धा नागरी बँक, त्यामुळे तिथं ते आपलं
हां. अच्छा, तिथं नोकरी करून घेतली सुरुवात.
हां, ते आवश्यकता होती. पण पिंड मात्र संघटनेचा असल्यामुळे ते करू नाही शकलो नोकरी.
अच्छा, तर नोकरी सोडावी लागली की तुम्ही आपोआप सोडून दिली असंच?
सुटलीच ना ते कामाच्या व्यस्ततेमुळे सुट्ट्या करणार.
ओके. तर मग तुम्ही संघात केव्हा गेलेत?
मी एकोणीसशे सत्त्याऐंशी.
अ, कसं काय जोडलं, म्हणजे काय जोडण्याचं कारण?
काही नाही, ते आमचे ब्रह्मानंदजी तोगट्टीवार म्हणून आमच्या ह्याच्यात मूल्यात राहायचे, त्यांच्या माध्यमातून गेलो म्हणून मी.
ओके. ओके, ओके. हां. हां. तर तेव्हा असं काय होतं का संघाशी जुळलं तर आपल्याला काही?
नाही नाही, हे काही डोक्यात नव्हतं.
हां.
म्हणजे हे आता समजायला लागलं की संघाच्या शाखेत लहान पोरं खेळवणं म्हणजे संघटन म्हणतात.
बरोबर. <chuckles> आणि तेव्हा मग असं वाटायचं का, मजा यायची का? घरच्यांचा विरोध नव्हता होत ना, की कशाला फालतू वेळ जातो तिकडे, अभ्यास कर वगैरे?
नाही नाही, घरच्यांचा विरोध नाही, घरच्यांचा या सगळ्या ह्याच्यात सोबत सोबत होते सगळे.
अच्छा. राजकारण जे केव्हा कळलं तुम्हाला की हे राजकारण आहे आता, आपण राजकारणात आलो आता, असं केव्हा कळलं तुम्हाला?
नाही नाही, म्हणजे दोन हजार सात पर्यंत तर मी संघाच्याच कामात होतो ना.
हो.
मग आम्ही मित्र होतो तिघंजणं, तीन मित्रांनी मिळून मग असं ठरवलं, एक त्यापैकी आम्ही दोघं संघात होतो, ते घोष प्रमुख होते, मी तालुका कार्यवाह होतो, आणि एक आमचे बजरंग दलाचे प्रखंड संयोजक होते.
हं.
आम्ही तिघांनी असं ठरवलं की आता बा आपण भाजपचं काम करू, म्हणून मग भाजपच्या कामात आलो आम्ही, बस, बाकी काही विषय नाही.
हं. अच्छा.
मग पुढे मी नगरसेवक झालो, बायको नगराध्यक्ष झाली.
अच्छा. तुम्ही नगर नगरसेवक झाले म्हणजे निवडणूक लढली, तर तेव्हा मग अ, पहिल्या वेळेस.
हां, दोन मी हारलो दोन हजार अकराला हारलो, मला स्वीकृत नगरसेवक म्हणून घेतलं मग.
ओके.
हां, बेचाळीस मतांनी निवडणूक हारलो मी.
तर तेव्हा वाटलं का हा निवडणूक हारल्यानंतर की आता हे काही कामाचा आपला विषय नाही किंवा सोडून दिलं पाहिजे वगैरे असं?
नाही नाही, ॲक्च्युली कसं आहे, संघटन हा हे होता ना आपलं.
हं.
निवडणूक आम्ही काय होतं की ती कोंडी फोडायची होती तिथली काँग्रेसची.
अच्छा.
मग पै कधी आधी काय होतं, चार पाच सीटा लढायची भाजप. आम्हीच असं होतं की एकोणीसपैकी एकोणीस लढलो, आम्ही लढलो आणि पडलो.
ओके.
<laughs> हां, सगळेच जण.
हां.
हां.
तर मग निवडणूक लढल्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आता न तुम्ही पडले, पण तुम्हाला स्वीकृत म्हणून सभागृहात जाण्याची संधी मिळाली.
हं.
तिथून कुठं असं वाटायला लागलं की आता आपण पुढची निवडणूक लढू शकतो?
हां हां, मग तिथून सुरू झालं ना. मग मी काय केलं, तिथे नगर परिषदमध्ये काँग्रेसचे दोन फाड केले.
हं.
आम्ही पाच नगरसेवक आणि सहा मी, आम्ही कायम विरोधात राहिलो.
अच्छा.
आणि त्याचा चौदाचा ग्रुप होता, तो अडीच वर्षांनी निवडणूक व्हायची ना, दुसऱ्या अडीच वर्षात त्याच्यातले दोन कॅन्डिडेट आम्ही उभे केले.
हो. तो फोडून काढला तो. अच्छा. अच्छा. आणि तेच.
आणि आम्ही पाच आम्ही तुमच्यासोबत राहतो, पाच आम्ही तुमच्यासोबत राहतो.
ओके.
मग त्याचे दोन फाड केले.
हं, हं.
मग तर त्याचा फायदा कसा झाला, दोन हजार सोळामध्ये बायकोला जेव्हा तिकीट मिळाली नगराध्यक्षाची, तर त्यातला एक काँग्रेसचा गट माझ्यासोबत होता.
हां. अच्छा.
हम्म.
तर तेव्हा तुम्ही जेव्हा राजकारणात आले, तुम्हाला असं वाटायला लागलं की हा नेता आपल्यासाठी आदर्श आहे?
हां, म्हणजे राजकारणात आल्यानंतर मी तुम्हाला सांगतो, म्हणजे वर्धा जिल्ह्यात देवेंद्रजींना पहिल्यांदा पुलगावला आम्ही आणलं.
हं. अच्छा.
ते सरचिटणीस होते प्रदेशाचे. दोन हजार आठ सात आठची गोष्ट असेल ते. हो, तेव्हा त्यांना आम्ही ॲम्ब्युलन्स मागितली होती गडकरी साहेबांकडून. ग त्याचं लोकार्पण करायला देवेंद्रजींना आम्ही बोलावलं पुलगावला.
देवळीला, पुलगावलाच.
म्हणजे देवेंद्रजी आणि गडकरी साहेब हे म्हणजे आमच्या राजकारणातलं ज्याला म्हणतो आयकॉन असं वाटायचे त्यावेळेस.
हे दोन्ही. हं. आता समजा आपण देवेंद्रजीकडे बघितलं आणि नितीनजीकडे बघितलं, तर तुम्ही देवेंद्रजीकडून काय शिकता आणि नितीनजीकडून काय शिकता?
देवेंद्रजीकडून, नितीनजीकडून तर एक गोष्ट शिकतो की सर्व पक्षाच्या लोकांशी संबंध ठेवणे हा गुण नितीनजीपासून शिकण्यासारखा आहे.
हं.
आणि देवेंद्रजीपासून साधारणपणे जे आपल्याला जे काही पद मिळते ते सेवेसाठी आहे.
या दोन गोष्टी तुम्हाला नेहमी हे वाटतात.
हां,
या दोघांव्यतिरिक्त आणखी असं आहे का कोणी?
नाही, असे अनेक नेते आहेत म्हणजे शिकण्यासारखं. जसं सुधीर भाऊंची का कार्यपद्धती खूप चांगली आहे, त्यांची कामाची पद्धत चांगली आहे.
हं.
असे अनेक नेते आहे ना. म्हणजे जशा म्हणजे गोपीनाथराव मुंडेंसोबत एकदा आम्हाला एका सभेत पाहिलं तर त्यांची ती भाषणाची स्टाईल हे ते असे अनेक विषय आहेत.
अच्छा. हं. बरोबर आहे. तर भविष्यात तुमचं असं कुठला काही मार्ग ठरला आहे का?
नाही, मार्ग तर आतापर्यंत ठरवला नव्हता मी हे इथपर्यंत येईल म्हणून.
फक्त गाडीत बसायचं?
आ हो, आपण आता गाडीत बसलो आहे.
गाडीत फक्त बसायचं.
भाजपचं जे आहे सारथी जे जिथं नेईल तिथे आपलं का आपल्या हातात आहे काम करणे.
तिथे नाही.
पार्टी जे काही उद्या जबाबदारी देईल ती जबाबदारी आपण समर्थपणे पेलू, एवढाच एक विषय आहे.
पण असं गावात, गावाचं राजकारण, तुम्ही एक वर्धा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहात, त्याच्यापूर्वी नगरसेवक होते, सं संघटनही केलं, भाजपचं संघटन केलं, पुढे तुम्ही प्रदेश अध्यक्ष झाले ओबीसीचे, तेव्हा कुठं वाटलं की आता आपण एक मजल वेगळी मारली?
नाही नाही वेगळी मजल मारली म्हणजे साधारणपणे वेगळी मजल मारण्याचा विषय नाही आहे, पण त्याच्यात असं आहे की हे सगळं कामामुळे मिळालं याचं समाधान होतं.
समाधान आहे.
म्हणजे आपला भाजपमध्ये तर तो विषय नसतो कोणी गॉडफादर आहे, अमुक आहे, तमुक आहे. इथं काम करणाऱ्या कार्यकर्त्याची कदर करते.
मग पुढे ओके.
त्याच्यामुळे असं काही नाही. म्हणजे जेव्हा माझा प्रदेश अध्यक्षाचा विषय होता ना, तेव्हा मी आणि आमचे दोन मित्र देवेंद्रजींना भेटायला गेलो. म्हटलं बा असं असं आहे सुरू, तर ठीक आहे म्हणे, बघू म्हणे काय होते. म्हणजे पण देवेंद्रजींना माहीत होतं की हा कामाचा आहे.
बरोबर.
कारण मी दोन हजार चौदाला एक कुंभार समाजाचं वर्धेला वीस हजार लोकांचं संमेलन केलं होतं.
अच्छा.
त्याच्यामध्ये माझी नेतृत्व क्षमता यांनी बघितली होती, नितीनजी आणि देवेंद्रजींनी, कारण हे दोघंही जण त्या संमेलनाला आले होते.
हं. ओके.
हां
तर हे संमेलन तुम्हाला एक टर्निंग पॉईंट ठरलं आणि तुम्हाला काहीतरी दाखव, म्हणजे तुमच्यात स्किल जे आहे ते दाखवता आले त्यावेळेस.
हां दोन हजार चौदापासून हां
आणि कुंभार समाजाचंही संघटन तुम्ही अ, चालवलं असेल, महाराष्ट्रभर केलं.
महाराष्ट्रभर केलं. दोन हजार चौदा ते दोन हजार वीसपर्यंत मी महाराष्ट्राचा अध्यक्ष होतो.
अच्छा.
महाराष्ट्रभर फिरलो आणि कुंभार समाजासाठी संत शिरोमणी गोरोबा काका मातीकला बोर्ड हे स्थापन करून घेतलं.
हां.
अजून त्याचं सुरुवात व्हायची आहे.
ओके.
हां,
समाजाकडे जेव्हा तुम्ही बघता, आपण तर प्रदेशाध्यक्ष झालात आणि ते एक वेगळ्या उंचीवर आपण जात असतो, पण समाज तिथंच आहे, तो जागेवरच असतो आपल्या. जेव्हा तुम्ही तुमच्या समाजाकडे बघता, तुम्हाला काय वेदना होतात?
नाही नाही विशेष नाही. समाजाकडे मी ज्या समाजातून आलो त्या समाजामध्ये अजूनही आर्थिक आणि शैक्षणिक मागासलेपण आहे. त्यामुळे आमचा प्रयत्न असा आहे की हा कुंभाराचा जो उद्योग आहे तो परंपरागत उद्योग आहे. या उद्योगाला या या धंद्याला उद्योगाचा दर्जा साधारणपणे मिळावा.
हं.
आणि आता पाहतो की कुंभार कामामध्ये जसा वीट व्यवसाय आहे, हा वीट व्यवसाय जसा क कलार समाजांसाठी साधारणपणे तुम्ही दारूचा व्यवसाय सीमित केलेला आहे, तसा वीट व्यवसाय किंवा मातीशी संबंधित व्यवसाय हा कुंभार समाजासाठी सीमित करावा, जेणेकरून त्याचं आर्थिक उत्थान त्या माध्यमातून होऊ शकेल.
हं. जसं न्हावी समाजाचं केस कर्तनाचं व्यवसाय आहे, त्यांचा बोर्ड पण आहे, पण त्या व्यवसायामध्ये इतर लोक आलीत, म्हणजे पार्लरच्या नावानं समजा, उद्या मातीकामामध्ये किंवा या कलेमध्ये जर इतर आले तर?
बोर्ड आहे. हां, नाही नाही येथील त्यांचं स्वागतच आहे. शेवटी कला काही कोणाची नसतेच, परंतु जो साधारणपणे परंपरागत ज्याची उपजीविकाच त्या व्यवसायाच्या भरोशावर आहे तो जगला पाहिजे ना,
हं, बरोबर. त्याच्यावर अतिक्रमण नको कोणाचं, ज्याच्यामुळे तुमचं समाधान होईल.
त्याच्यावर अतिक्रमण नको. समाज समाजाचे जे जे प्रश्न माझ्या डोक्यामध्ये आहे, मातीकला बोर्डाचं क्रियान्वयन करील, कुंभार समाजाची शैक्षणिक उन्नती व्हावं म्हणून त्यांच्यासाठी एक साधारणपणे ट्रेनिंग सेंटर महाराष्ट्रातल्या कुंभार समाजासाठी स्वतंत्रपणे सुरू करील. आहा आणि मातीच्या मूर्त्यांना देशातच नव्हे आंतरराष्ट्रीय मार्केट कसं उपलब्ध होईल, देशासह आंतरराष्ट्रीय मार्केट कसं उप उपलब्ध होईल आणि कुंभार कला ही कशी अधिक प्रगत होईल, युगानुकूल कशी होईल याचा प्रयत्न मी निश्चितपणे करेन.
हं. कुंभार समाजाचं असं प्राचीन काही असं आहे का? जसं गोरोबान, संत गोरोबांचं आपल्याला मन आहे, माहीत आहे आपल्याला, ते संत होते वगैरे.
मंदिर, हा,
पण त्याच्याही पूर्वी अ, अशी जसं आपण एक संस्कृती येते प्रत्येकाची.
हे दक्ष प्रजापती, दक्ष प्रजापती जे ब्रह्माचे चिरंजीव होते दक्ष प्रजापती, तिथून हा समाजाची उत्पत्ती
अच्छा. हां. ओके. तर तेव्हापासून तो.
आहे. देशभरामध्ये याला प्रजापती कुम्हार समाज म्हणतात.
अच्छा. तर वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगळे नाव आहेत का?
महाराष्ट्रामध्ये नाही, प्रजापती सर्व दूर आहे, इथं कुंभार म्हणतात, काही ठिकाणी कुम्हार म्हणतात.
आपल्या महाराष्ट्रात. अच्छा. कुंभार.
हां, आपल्याकडे कुंभार म्हणतात.
प्र दक्ष प्रजापती हे प्रजापती हे मूळ नाव आहे.
हे हां,
वेगळ्या प्रांतात जसं गुजरातमध्ये आपण गेलो काही वेगळं नाव, प्रजापती समाज सगळेच.
प्रजापती प्रजापतीच म्हणतात. काही वेगवेगळे नावं आहे काही.
अच्छा.